जवळपास सगळं सगळं काय गेलं माझं कपाड गेलं फ्रीज गेलं कपडे गेले टी व्ही गेला सगळं गेलं सगळं अन्नधान्य गेलं सगळं गेलं इलेक्ट्रॉनिकची वस्तू गेल्या माझ्या इमिटेशन इंजिनिअरचे सगळं सामान होतं माझं सात तीन लाख रुपयाचे सगळं माझं नुकसान झालंय सरकार कुठलीही मदत करत नाही फक्त येतं फॉर्म भरून घेऊन दोन हजार अकरावरून ते आले फॉर्म भरून घेऊन गेले कुठल्याही नगरसेवक येत नाही आणि कोणी येत नाही आमच्या घरात चालू राहिलं असेल मग पाणी आलं असेल कदाचित आमच्या विभागात पाणी शिरलंच नाही असं अधिकारी सांगता सागर यांच्या घरात मी आहे आणि सागर यांच्या घराचं नुकसान दाखवण्यासाठी सागर खूप आग्रही होता म्हणजे मी माझं काम करून ऑफिसला फीड पाठवण्याचा प्रयत्न करत होतो पण सागर मला थोडंसं सा रागात बोलला आणि माझ्या घरा एवढं नुकसान कुठेच पुराचं झालं नाही असं तो म्हणत होता आता नुकसान काय झालं आहे खरंच एखादा माणूस जेव्हा बोलतो एखादा माणूस आपलं घर दाखवण्याचा प्रयत्न करतो तो नुकसानीची जी, जी नुकसान जे असतं ते मोठं असतं आता इथे मी उभा आहे इथे स्मेल येतो आहे अन्नासारखं असं सागर काय काय नुकसान झालं आहे जवळपास सगळंच सगळं काय गेलं माझं कपाट गेलं फ्रीज गेला कपडे गेले टी व्ही गेला सगळं गेलं सगळं अन्नधान्य गेलं सगळं गेलं इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू गेल्या माझ्या घर हे किचन आहे किचन कुठे आणि हे हा हॉल आहे हा, इथे काय काय सामान होतं इथे इमिटेशन ज्वेलरीचं सगळं सामान होतं माझं तीन लाख रुपयाचं सगळं माझं नुकसान झालं याच्यात कसलं काम करता तुम्ही इमिटेशन ज्वेलरी इमिटेशन ज्वेलरी ज्वेलरी सोफा गेला सगळं गेलं आटा चक्की गेली टी व्ही गेला सगळं गेलं मला पाणी जेव्हा शिरलं तेव्हा काही सांगितलं होतं सांगितलं काही काही सांगितलं नाही संध्याकाळ कुणी नाही आलं बघायला आमच्याकडं हे सगळं नुकसान झालेलं आहे आणि या विभागातील राधाकृष्ण बिहार ना कुठल्या कुठल्या अपार्टमेंटमध्ये मध्ये हे नुकसान झालं या लाईनला सगळ्यात सगळ्याच या लाईनला सगळ्याच राधाकृष्ण सोनाली या जेवढं साईडला शिताली सगळं सगळे मला इमारतीचं नाव सांगा कुठे कुठे नुकसान झालंय राधाकृष्ण सोनाली शिकाली परत पूर्ण लाईन ती सगळे सकाळपासून आज तिसरा दिवस आहे ना म्हणजे दुसरा दुसरा म्हणजे परवा काल रात्री म्हणजे परवा रात्री पाणी शिरलं होतं काल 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 तर थोडं बाहेर या लाईट नाही आहे सागर मग जेव्हा गेल्या वेळेला पाणी शिरलं होतं दोन हजार नऊ किंवा दोन हजार अकराला तेव्हा दोन हजार अकराला ला तेव्हा काय इंटिमेशन काय होतं तुम्हाला तुम्हाला हां आणि यावेळेला पाणी जेव्हा सोडलं तेव्हा तुम्हाला काय सांगितलं हां तुम्हाला काही नाही काहीच नाही सांगितलं आता हे एवढं सगळं नुकसान झालं आहे काय सरकारकडून काय अपेक्षा सरकार कुठलीही मदत करत नाही फक्त येतं फॉर्म भरून घेऊन जा दोन हजार अकरा पण ते आले फॉर्म भरून घेऊन गेले अच्छा दोन हजार अकराची पण मदत नाही फॉर्म पंचनामा करून गेले पण आज पण काही नाही झालं काही फीडबॅक नाही आहे कुठलाही नगरसेवक येत नाही आणि कोणी येत नाही इथं कोणीच येत नाही आहे मग आता मी ऐकलं की काही लोक म्हणतात इथे पाणी चाललं नाही असं काय अधिकारी कोण बोलले नाही आम मग आमच्या घरात चालू राहिलं असेल मग पाणी आलं असेल कदाचित असं काहीतरी ते झालं असेल या सगळ्या परिसरामध्ये फर्स्ट फ्लोअर म्हणजे ग्राउंड फ्लोअरपर्यंत पाणी ग्राउंड फ्लोअरपर्यंत पाणी शिरलेलं आहे काय नुकसान झालं आहे सागरसारखे अनेक जे रहिवासी आहेत त्यांच्या घरामध्ये पाणी शिरून लाखो रुपयाचं नुकसान झालं आहे आता सरकार किती मदत देत आहे की दहा हजार असेल पंधरा हजार असेल पण दुसऱ्या दिवशी जर सरकारचे कोणी अधिकारी साफसफाई करण्यासाठी किंवा काही मदत करण्यासाठी आले असते या ठिकाणी पिण्याचं पाणी नाही आहे पाणी देण्यासाठी आले असते तर कधी कदाचित थोडासा हातभार त्यांना थोडासा दिलासा मिळाला मिळाला असता पण मी एकता नगरमध्ये जात जात असताना काही महिला रस्त्यावरून जाताना आमच्याकडे कोणी आलं नाही आमच्या विभागात पाणी शिरलंच नाही असं अधिकारी सांगतायत असं म्हटल्यानंतर मी त्यांना विचारलं की नेमकं तुमचा विभाग कुठं आहे कुठल्या इमारतीमध्ये असं घडलं आहे त्यानंतर मी हा सगळा रिपोर्ट दाखवण्यासाठी तुम्हाला आलो विलास आठवले न्यूज स्टेट महाराष्ट्र पुणे